नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर सकाळचे जवळजवळ 6 वाजते मित्रांनो, इतकी बेकार थंड वाजली का ना, मी शेवटर बिवटर बांधून मस्तपैकी पॅक केले आणि चालू आहे आपल्या ज्वारीला पाणी. तर इकडल्या साईडला आपली ज्वारी पाठीमागं दिसत असेल. तर 6 वाजते, ज्वारीला पाणी चालू. आज दिवस निघायचा आहे. पहाटे 5 वाजता लाईट आली. तर तुम्हाला मी पाठीमागल्या कॅमेरानं दाखवतो ना, आपली ज्वारी आता जवळजवळ निसवायला चालू झाली आहे. तर तुम्हाला मी पाठीमागल्या कॅमेरानं दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर इकडं पट्ट्याला आपण पाणी लावली ज्वारीला, ज्वारीला आपलं तिसरं पाणी चालू आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरानं दाखवतो. तर इकडे ज्वारीत आले मित्रांनो, ज्वारीला पट्ट्याला आपण पाणी लावले, पुढे आले. अहो का ज्वारी अशी निसवाली आहे का. आता थोडासा अंधार आहे अजून. तर हो का अशा पद्धतीने ज्वारी जागी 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 निसवाली आहे. आता हे पहिलंच कणीस आहे वावरात आपल्या अख्ख्या रानात, बाकी कुठं नाही. आज एक 8-10 दिवसात पूर्ण ज्वारी मस्तपैकी निसवलेली दिसेल. पण आत्ता पाणी देता देता हे पहिलं कणीस दिसलंय आहे का. बाबा अशी कणस आत्ता निसवाले, अजून नाही एवढी मग बाकीच्या कुठं जागी, पण आत्ता पाणी देता देता एक जागी आपल्याला दिसलं, म्हणलं तुम्हाला बी दाखवा. तर इकडं पट्ट्याला पाणी लावले, तर चालू आहे पाणी आपलं ज्वारीला. ज्वारीला आपलं तिसरं पाणी आहे. जवळजवळ आपली ज्वारी आज 67 दिवस पूर्ण झाले ते मित्रांनो ज्वारीला. तर अशा पद्धतीने निसवाले. तर सांगा कमेंट करून कशा आहे ज्वारी. तर चालू आहे इकडं पाणी भरपूर बऱ्यापैकी ऊच आले, चांगले आपल्या डोक्याच्या जवळजवळ लागायला आले. तर इकडं पट्ट्याला पाणी लावले. तर असू द्या, ब्लॉग कंटिन्यू व्हा. तर मित्रांनो आता वाजले ते सकाळचे जवळजवळ 7:30. आपल्या ज्वारीला पाणी चालू आहे. ज्वारी तर निसवाला जागी जागी तुम्हाला बघितलोच. तर इकडं पाणी चालू आहे. तर सकाळ सकाळची वेळ आहे, इकडं दिवस बी निघाला आहे, आपल्या चिचाच्या झाडाच्या आड आहे. तर ज्वारीचं पाणी चालू आहे. एकंदरीत इकडं लावले आपण पट्ट्याला आहे का. तर अशा पद्धतीने बाबा ज्वारी आले आल्या मस्त बऱ्यापैकी. तर गेल्या वर्षीपेक्षा उंची कमी आहे, कारण आपण रासायनिक खतं ही ते काय वापरत नाही, कारण आपल्या घरात खायला लागते, त्यामुळे रासायनिक खताचाही काय आपण वापर करत नाही. तर इकडल्या साईडला पट्ट्यात आपण पाणी लावले. आणि हो का इकडं बघा ज्वारी कशी निसवाली आहे का, होय, कणस दिसत असतील बघा, मस्त आले ज्वारी एकदम हिरवीगार. आणि आपला गहू बी निसवाला आहे, तुम्हाला गहू बी दाखवतो बा. आज जवळजवळ 2 महिने पूर्ण होऊन गेलं, तर गव्हाला बी आपण पाणी लावून घेऊच. आता गव्हाला आपलं पाचवं सहावं पाणी चालू आहे. तर काही इकडल्या साईडला बा गहू निसवून असं वट्टाच्या वट्टा मस्त बसला. तिकडं आपल्या मका आहे त्या बा, दिवस निघाला. पक्ष्यांचा तुम्हाला चिवचिवाट ऐकू येत असेल. मस्त वट्टाच्या वट्टा गहू बी बसले पूर्ण आहे का. तर निसवला पूर्ण, अजून ह्याला भराचा आहे, गहू भराचा आत्ता निसवला आहे. तर अशा लोंब्यात पडले. हां.